तुम्हाला कोविड नाईन्टीनचा संसर्ग झाला होता? मग ह्या व्हिडिओतील माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. रिसर्चमध्ये आढळून आलंय की कोविड नाईन्टीन संसर्गामुळे पुरुषांच्या sperm बदल होतो. असं म्हणा, तुमचे शुक्राणू बदलत आहेत, ज्यामुळे मुलांमध्ये चिंता किंवा anxiety वाढते. उंदरांवर केलेल्या अभ्यासातून संशोधकांना हे आढळून आलंय. हा रिसर्च नेचर कम्युनिकेशन जर्नलमध्ये छापण्यात आलाय. कोविड नाईन्टीन व्हायरस पुरुषांच्या शुक्राणूत कसा बदल करतो, चला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. कोविड नाईन्टीन संसर्गाचा पुरुषांच्या वीर्यावर काय परिणाम होतो याच्या अभ्यासासाठी संशोधकांनी पुरुष उंदराला कोविड नाईन्टीन व्हायरसचा संसर्ग केला. त्यानंतर चार आठवड्यांनी उंदीर पूर्ण बरा झाल्यानंतर मादा उंदरासोबत मेटिंग करण्यात आलं. संशोधकांनी कोविड नाईन्टीनचा संसर्ग झालेल्या उंदरापासून झालेल्या पिल्लांचं किंवा मुलांचं आरोग्य आणि त्यांचा व्यवहार कसा आहे याचा अभ्यास केला. संशोधक लिहितात, कोविड नाईन्टीनचा संसर्ग झालेल्या उंदरांच्या पिल्लांमध्ये चिंता आणि anxiety दिसून आली. ज्या उंदरांना संसर्ग झाला नव्हता त्यांच्या मुलांमध्ये हा व्यवहार अजिबात दिसून आला नाही. तर संशोधकांच्या माहितीनुसार रिसर्चमध्ये आढळलं की कोविड नाईन्टीन व्हायरस वडिलांच्या sperm किंवा वीर्यामधील आर एन ए मध्ये बदल करतो, जे मेंदूतील विकासाच्या जीन्सना कंट्रोल करतात. यातून एक गोष्ट स्पष्ट होते की कोरोनाचा संसर्ग आपल्या येणाऱ्या पिढीवर परिणाम करू शकतो. रिसर्चर्सच्या माहितीनुसार corona virus चा संसर्ग झालेल्या उंदरांच्या सर्व पिल्लांमध्ये किंवा मुलांमध्ये चिंता वाढलेली दिसून आली. खास करून महिला पिल्लांमध्ये मेंदूतील हिपोकॅम्पस म्हणजे भावना कंट्रोल करणाऱ्या भागातील काही जीन्समध्ये बदल झाल्याचं आढळून आलं. संशोधक म्हणतात हा बदल एपिजेनेटिक इनहेरिटन्स म्हणजे अनुवंशिक आणि मेंदूतील विकासात झालेल्या गडबडीमुळे होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे चिंता वाढते. तर हा रिसर्च कोविड नाईन्टीनचा संसर्ग आणि त्याचा येणाऱ्या पिढीवर होणारा दीर्घकाळ परिणाम हा दाखवणारा रिसर्च आहे. हा रिसर्च उंदरांवर करण्यात आलाय, माणसांवर हा रिसर्च अजूनही करण्यात आलेला नाही. संशोधक सांगतात माणसांवरील रिसर्चमध्ये मुलांवर असाच परिणाम होतो का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच प्रकारच्या विविध रिसर्चची माहिती जाणून घेण्यासाठी आणि आरोग्यविषयक विविध इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी तब्येत पाणी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.